LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
निखिल कलगुटगी हत्येप्रकरणातील संशयित सलीम पठाण याच्यावर बुधवारी मिरज सिव्हिल रुग्णालयात हल्ल्याचा प्रयत्न झाल्याची खळबळजनक घटना घडली. पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असून एक हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने सलीम पठाणला काही दिवसांपूर्वी ताब्यात घेतलं होतं. बुधवारी वैद्यकीय तपासणीसाठी त्याला मिरज सिव्हिल रुग्णालयात नेण्यात आले असताना चार अज्ञात व्यक्तींनी अचानक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हल्लेखोरांकडे पिस्तूल आणि कोयत्यासारखी शस्त्रे होती. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय पुजारी आणि police head constable Rajesh Gawali यांनी तात्काळ प्रसंगावधान दाखवून हल्ला परतवला आणि एका संशयिताला शिताफीने पकडले. पकडलेल्या आरोपीकडून पिस्तूल जप्त करण्यात आले असून उर्वरित तीन हल्लेखोर फरार झाले आहेत. संपूर्ण घटना मिरज सिव्हिल रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. घटनेनंतर पोलीस निरीक्षक प्रणील गिल्डा, किरण चौगुले, अजित सिद्धसाहेब, संदीप शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.